ZEE24NEWS.
Mumbai महानगरपालिकेचा गलथानपणा झाला उघड. चेंबूर येथील माता रमाबाई मार्केट येथील नाल्याचे काम सुरू केल्याने रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बंद केले होते. 4 महिने उलटून गेले तरीही अद्याप स्ट्रीट लाईट बंद असल्याने स्थानिकांची गैरसोय. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार केला तरीही मनपा प्रशासन आश्वासनावर आश्वासन देत आहे. अद्यापही स्ट्रीट लाईट सुरू नाही. पहा संतापजनक प्रकार फक्त ZEE24NEWS वर.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता ZEE24NEWS. ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या मी उभा आहे माता रमाई मच्छी मार्केट, लाल डोंगर, सायन ट्रॉम्बे रोड येथे आणि येथे वंचितचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या काही समस्या आहेत. महानगरपालिकेने अजून त्यांच्या समस्या सोडवल्या नाहीत. नक्की त्यांच्या समस्या काय आपण जाणून घेऊ. जर ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय काय?
मी <clears throat> Saira Sadaphule, माजी चेंबूर तालुका महासचिव, वंचित बहुजन युवा आघाडी.
काय समस्या आणि नेमक्या तक्रारी काय आहेत महानगरपालिकेबद्दल?
गेले जानेवारीपासून गटार दुरुस्तीचं महानगरपालिकेच्या वतीने इथे काम चालू होतं. सिंधी सोसायटी ते माता रमाई मच्छी मंडई <clears throat> या रोडवर या दुरुस्तीच्या कारणामुळे स्ट्रीट लाईट पोल त्यांनी बंद केले होते आणि नंतर त्यांच्या काही कारणास्तव ते स्ट्रीट लाईट पोल आपलं काही कारणास्तव गटाराचं काम त्यांनी बंद केलं आणि नंतर त्यांनी स्ट्रीट लाईट पोल देखील बंद केले. तर त्याच अनुषंगाने आम्ही पहिल्या ट्विटरद्वारे कंप्लेंट टाकली होती की हे पोल लवकरात लवकर चालू करून घ्यावं, कारण की तिथले स्थानिक मच्छी विक्रेता असतील किंवा भाजी विक्रेता असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, या <clears throat> street light pole बंदमुळे ते त्रासाला सामोरे त्यांना जावं लागत होतं. तर आम्ही अदानीचं कस्टमर केअर असेल त्याच्यावर पण आम्ही कंप्लेंट तक्रार केली होती. परत तरी त्या त्या अनुषंगाने अजून 4 महिने झाले त्याला <clears throat> कोणताही मेंटेनन्सचे त्यांनी पण अजून देखील त्याचा पाठपुरावा केला नाही आणि ते अजून स्ट्रीट लाईट पोलचं काम त्यांनी चालू केलेलं नाही. नंतर ते म्हटले की तुम्ही अदानीशी संपर्क करा. अदानीशी संपर्क केला, अदानीवाले पण म्हटले की आम्ही लवकरात लवकर चालू करून देऊ. तात्काळ अजूनपर्यंत 4 महिने झाले, अजूनपर्यंत काम त्यांनी स्ट्रीट लाईट पोलचं काम चालूच केलेलं नाही. तर आज त्याच अनुषंगाने तेच घेऊन ते पत्र आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीचं पत्र घेऊन आज पत्रव्यवहार केलेला आहे. एक तर महानगरपालिकेशी संवाद साधलेला आहे, हेही असतील संतोष निकाळजे करून, परत अदानीचे मेंटेनन्सचे पोल डिपार्टमेंटचे संजय देसाई असतील, त्यांनी मौखिक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर 7 ते 10 दिवसामध्ये आम्ही तुमचे स्ट्रीट लाईट पोल चालू करून देऊ.
महानगरपालिकेने आश्वासन दिलेलं आहे. अजून देखील वंचितचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, ZEE24NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय?
मी हरीश काशीद, वंचित बहुजन आघाडी चेंबूर तालुका अध्यक्ष.
तर नेमकी समस्या आपण पाहिलेली आहे. तर जर काय महानगरपालिकेने किंवा अदानीने जर हे काम 10 दिवसात जे त्यांना आश्वासन दिलेलं आहे, जर पूर्ण नाही केलं तर तुमचा पुढचा पर्याय काय असेल?
जसं की आमचे पदाधिकारी आहेत, युवाचे महासचिव साईराज सदाफुले यांनी जे पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार त्याच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याचं अदानी किंवा BMC कडनं वारंवार त्याचा निषेधाचं म्हणजे करण्यासारखंच आहे की ते नाकारण्यात येते. आणि ह्या दृष्टिकोनातून आता त्यांनी जे तोंडी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही 10 दिवसामध्ये करू आणि जर नाही केलं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक आंदोलन घेण्यात येईल आणि तिथे सर्वच वंचित बहुजन आघाडीचा परिवार त्यामध्ये सामील होऊन मोठ्या प्रमाणे हे आंदोलन केलं जाईल आणि अदानी आणि BMC ला एक संदेश दिला जाईल की आपण भविष्यामध्ये जर वंचित बहुजन आघाडीने सांगितलेली जी कामं जर केली नाहीत तर त्याला आपल्याला वंचित बहुजन आघाडीला सामोरे जावं लागेल.
वंचित बहुजन आघाडी जी आहे ते आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये येणार आहे. जर महानगरपालिकेने जर त्यांचं जे दुरुस्तीचं काम आहे, पोलचं काम आहे, जे काम केलं नसेल तर अजून देखील पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, Zee24 news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. काय म्हणणं आहे आपलं आणि काय आपलं आव्हान असेल?
सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते हे सातत्याने महानगरपालिका असो या अदानी असो या इतर विषयावर पत्रव्यवहार करत असतात. शासन प्रशासनाने त्यांच्या वेळोवेळी ज्या काय मागण्या असतील समाजाच्या, ते काय स्वतःच्या वैयक्तिक असं निवेदन देत नसतात स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी की या समाजाच्या कामासाठी ते देतात. तर शासन प्रशासन यांनी त्यांच्या निवेदनाचं तात्काळ निवारण करून ते योग्य ते परीने काम करून द्यावं, मी एवढंच बोलतो. आणि
तर हे होते वंचित पदाधिकारी आणि येथील नागरिक तसं आहेत. गटारीचं काम असेल किंवा जे स्ट्रीट लाईट आहेत, स्ट्रीट लाईटमुळे सध्या स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे आणि जर महानगरपालिकेने प्रशासनाने जर काही दखल घेतली नाही तर वंचित आघाडी आंदोलनाच्या भूमिकेमध्ये येणार आहे. पाहत रहा Zee24 news. मी विनोद शिंदे, मुंबई.
Zee 24 News.